शिवतत्वाला विष्णूची स्तुती आवडते. तो म्हणतो माझं नाव मला आवडत नाही असं नाही, पण माझ्याही नावाच्या पेक्षा तुम्ही विष्णूचं नाव गायलं तर ते मला जास्त आवडतं. ज्याच्याविषयी बोलताना वेदांची मती सुद्धा कुंठित होते आणि ते म्हणतात नेती नेती, न इति न इति. हे वर्णन आहे का? नाही, हे नाही. हे असं आहे का? नाही, असं नाही. ते तसं आहे का? नाही, ते तसं नाही. मग हेही नाही तेही नाही, न इति न इति असं त्यांनी वर्णन केली आहे. त्या परब्रह्मात सृष्टी उत्पत्ती समयी मी एक आहे, मी अनेक व्हावे असं स्फुरण त्या आपल्या निर्गुण निराकार अव्यक्त असलेल्या त्या तत्वाला झालं. एकोहम बहुस्याम प्रजायेय. कंटाळा आला मला आता एकट्याला. असं आपल्याला घरी आपण एकटे असलो की कंटाळा येतो. चार लोक हवीत नाही का, मजा येते जरा, कुणी आलं गेलं बोललं बसलं बरं वाटतं, हसत खेळत जेवण छान होतात, चार घास जरा जास्त जातात. म्हणजे साध्या लौकिक जगात सुद्धा आपल्याला कुणीतरी सोबतीला असावं ही भावना असते. तीच भावना त्या तत्वाला सुद्धा झाली आणि त्या तत्वाने म्हटलं एकोहम बहुस्याम प्रजायेय. मी एकटा आहे, फार कंटाळा आला आता, बहुस्याम खूप जण व्हावेत माझ्याच सारखे. आणि त्या संकल्पाला अनुसरून त्या अमूर्त परमात्म्याने आपल्याच इच्छेने आपल्याच लीलाशक्तीने आपलीच एक मूर्ती निर्माण केली. ती मूर्ती सर्व गुणांनी, सर्व प्रकारच्या ऐश्वर्यानी, सर्व प्रकारच्या ज्ञानाने संपन्न होती. ती शुभस्वरूपी, शोभायमान, सर्वगामिनी, सर्वकारिणी, सर्वदर्शिनी, सर्व स्वरूपा, सर्वाद्या, सर्वांना वंदनीय, सर्व देणारी आणि सर्व संस्कृतीचं केंद्र असलेली अशी ही मूर्ती भगवंतानी आपल्यातूनच निर्माण केलेली आहे. आपल्याच शुद्ध निर्मिती करून हे परब्रह्म अंतर्धान पावलं. पुन्हा ते स्वतः मी नाहीच, कोणी निर्माण केलं माहित नाही. त्या अमूर्त परतत्वाचं मूर्त स्वरूप त्यालाच आपण सदाशिव म्हणून ओळखतो. आणि त्या सदाशिवाचे फोटो असतात, मूर्ती असतात. प्राचीन आणि अर्वाचीन विद्वान त्यांनाच ईश्वर असं म्हणतात. म्हणून आपण शंकराची ज्या वेळेला नावं बघतो त्यावेळेला सगळ्याच्या पुढे ईश्वर लागलेलं आहे. विश्वेश्वर, सर्वेश्वर, सोमेश्वर असं ईश्वर पुढे लागलेलं असतं, कारण त्याच तत्वाला त्यांनी ईश्वर म्हटलं, जे परमतत्व आहे, जे सदाशिव आहे. ही बुद्धीची जननी आहे, तिलाच आपण अंबिका, सर्वेश्वरी, प्रकृती, नित्या, त्रिदेव जननी, विश्वाचे मूल कारण, आदि कारण असेही म्हणतो. ती अंबिका कशी आहे तर शुभ लक्षणांनी युक्त असलेली, संपन्न असलेली. तिला 8 भुजा आहेत. तिचं मुखकमळ अत्यंत तेजस्वी आहे. तिने आपल्या अंगावर विविध प्रकारची सुंदर आभूषणं धारण केलेली आहेत. आता ते स्त्री तत्व निर्माण झालंय.
त्यामुळे ओघानेच तिने दागिने धारण केलेले आहेत, आभूषणं धारण केलेली आहेत. तिच्या हातात अनेक प्रकारची अस्त्र शस्त्र आहेत. तिचे डोळे कमळासारखे आहेत. ती सतत कार्यरत असते. ती एकाकी असली तरी संयोगवश अनेक होते. म्हणजे ती आहे मुळात एकटीच, ह्या पुरुषाबरोबर ती आलेली आहे, या पुरुषानेच तिची निर्मिती केलेली आहे. पराशक्ती असं तिला नाव दिलेलं आहे. आणि जेव्हा तिचा संयोग दुसऱ्याशी होतो त्यावेळेला तिच्यातून अनेक निर्माण होतात. जसं भगवंतांनी स्वतःचीच मूर्ती घडवली, कारण त्यांना एकोहम बहुस्याम प्रजायय, अनेक व्हायचं होतं म्हणून त्यांनी ते, हा खेळ आहे सगळा, भगवंतांच्या दृष्टीने हा खेळ आहे आणि हा खेळ त्या आरंभलेला आहे. त्यांनी या बाहुल्या रूपी जीवात्मे हे सगळे आपल्याला निर्माण केलेलं आहे आणि आपल्या दोऱ्या त्यांच्या हातात आहेत. आपल्याला नाचवत नाचवत ते छान एन्जॉय करतायत. त्यांनी कालरूपिणी शक्तीच्या म्हणजे अंबिकेच्या साहाय्याने शिवलोक नामक क्षेत्र निर्माण केलं. आता हे शिवलोक नामक क्षेत्र ज्या काशीमध्ये आपण आलो आहोत त्याचं वर्णन आपण पाहणार आहोत. kashi क्षेत्र म्हणून हा शिवलोक विख्यात आहे. ही काशीपुरी परमानंद स्वरूपिणी मोक्षदायिनी आहे. परम निर्वाण देणारे शिव आपल्या परम आनंद देणाऱ्या प्रियतम शक्तीसह म्हणजे जगज्जननी पार्वती मातेसह, अन्नपूर्णा मातेसह इथे नित्य निवास करतात. शिव आणि शिवा, आता ते स्त्री रूप आहे ते शिवा म्हणून ओळखलं जातं आणि पुरुष रूप आहे ते शिव म्हणून ओळखलं जातं. यांनी प्रलयकाळी सुद्धा हे स्थान सोडलेलं नाही, म्हणून विद्वान लोक या स्थानाला अविमुक्त क्षेत्र असं म्हणतात. म्हणजे ही kashi नगरी अविमुक्त क्षेत्र म्हणून ओळखली जाते. शिवजींनी या क्षेत्री आनंद नामक वन निर्माण केलं म्हणून याला आनंद वन असेही म्हटले जाते. एकदा शिव आणि शिवा म्हणजे हे भगवान शिव शक्तीसह अंबिकेसह आनंदवनात विहार करत होते. आपणही इथे विहार करायला आलेलो आहे. आपला विहार हा वेगळ्या प्रकारचा असतो, आपल्या भावभावना वेगळ्या असतात. कोणते घाट पाहायला मिळतील, कोणाचं दर्शन मिळेल नाही मिळेल, खरेदी काय करायची, खायला काय मिळेल, चांगलं काय खायला मिळतं, इथनं काय घरी नेता येईल, आपले असे लौकिकातले विचार असतात. पण हे दोघं ज्या वेळेला विहार करतात त्यावेळेला ह्यांना मात्र कल्याणाची चिंता असते. संपूर्ण समाजाच्या कल्याणाची चिंता करत हे विहार करत असतात. त्यावेळेला त्यांच्या मनात असा एक विचार येतो की आपण एक पुरुष उत्पन्न करावा. कारण आधी त्यांच्या मनात विचार आलाय एकोहम बहुस्याम प्रजायेय, हा विचार घेऊनच पुढे ते आता या आनंदवनात विहार करायला आलेले आहेत. आणि विहार करायला आल्यावर त्यांना असं वाटलं की आपण दोघांनीच सृष्टी निर्माण करण्यापेक्षा आपण तिसरा आणि कोणीतरी निर्माण करू आणि मग त्याच्याकडनं आपल्याला हे कार्य करून घेता येतंय का बघूया. आणि म्हणून त्यांनी ठरवलं की सृष्टी संचलनाचं कार्य एक पुरुष उत्पन्न करून त्याच्यावर सोपवावं आणि आपण जावं. म्हणून त्यांनी भगवंतांनी म्हणजे भगवान शिवांनी आपल्या डावीकडील दहाव्या अंगाला अमृत लावलं आणि त्यातून एक पुरुष उत्पन्न केला. स्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनै योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. जो पुरुष त्याने निर्माण केलाय तो हा शांताकार असलेला असा हा आपला विष्णू हा आहे. त्याने सुवर्णा समान तेजस्वी पीतांबर व उपवस्त्र धारण केलं होतं. अजिंक्य असा हा वीर मोठ्या भुजांमुळे अतिशय प्रभावशाली दिसत होता. त्या पुरुषाने आता शिवजींना नमस्कार केलेला आहे आणि ते त्याला म्हणतात, स्वामी मला नाव द्या, मी कोण आहे आणि कोणतं कार्य करायचंय मला, कोणतं कार्य करण्यासाठी माझी ही उत्पत्ती झालेली आहे ते मला सांगा. त्यावेळेला अगदी गंभीर वाणीनी शिवानी त्यांना सांगितलंय की वत्सा, व्यापक असल्यामुळे तू विष्णू म्हणून विख्यात होशील. तुझी इतर अनेक नावं असतील, भक्तांना ती सुख देतील. तू येथेच राहून तप कर. भगवान शिवजींनी आपल्या श्वासमार्गाने वेदांचं ज्ञान सगळं विष्णूंना दिलेलं आहे. श्रीहरींनी त्यांना वंदन केलंय आणि त्यांच्याच आज्ञेने आता हे भगवान विष्णू तपश्चर्येमध्ये मग्न झालेले आहेत. आता वेदांचं ज्ञान भगवान शिवांनी विष्णूंना दिलं, म्हणून आपण त्यांना वेदो वेद विदव्यंगो वेदांगो वेदवित कविही असं विष्णू सहस्रनामात त्यांचं वर्णन आपण करतो. 12,000 वर्ष विष्णूंची, देवांची 12,000 वर्ष असं त्यांनी ते तप केलेलं आहे, पण तरी काही त्यांना कल्याणकारी असलेल्या त्या शिवप्रभूंचं दर्शन झालं नाही. आणि मग त्यांना प्रश्न पडला, एवढी साधना करून, एवढं तप करून मला दर्शन का बरं होत नाही? आणि त्याच वेळेला त्यांच्या कानावरती भगवान शिवांची वाणी म्हणजे आकाशवाणी ऐकू आली, तू पुन्हा तपश्चर्या कर. तर त्यांनी पुन्हा तप करायला आरंभ केलेला आहे ध्यान योगाने. मग त्यांना ब्रह्मतत्वाचा साक्षात्कार झालेला आहे. त्या शिवतत्वाच्या त्या महान अनुभूतीने ते अतिशय प्रसन्न झाले. पण त्यांनी ही जी एवढी तपश्चर्या केली होती, तपश्चर्यामुळे काय होतं तर शरीरामध्ये प्रचंड उष्णता निर्माण होते. तशी भगवान विष्णूंच्या शरीरामध्ये प्रचंड उष्णता निर्माण झाली, परिश्रम झाले त्यांना आणि त्यांच्या अंगातून घामाच्या धाराच्या धारा व्हायला लागल्या आणि त्या घामाच्या धारांनी संपूर्ण अवकाश भरून गेलं. पोकळी जी जी होती ती सगळी भरून गेली, म्हणजे सगळं जलमय झालं.
हे सुद्धा खरं तर शिवांचीच लीला होती, माया होती शिवजींची. त्या धारांनी शून्य शून्य असलेलं ते आकाश व्यापून टाकलं, जलमय होऊन गेलं. ते ब्रह्मरूप जल आपल्या स्पर्शाने सर्व पापांचा नाश करणारं असं अमृतमय जल होतं. थकलेल्या विष्णूंनी त्या जलातच प्रदीर्घ काळ शयन केलं. मग शेषशाही भगवंत आपण त्यांना म्हणतो. समुद्रात ते आपले सर्पशय्येवर झोपलेले असतात कायम, कारण ते परिश्रम करून दमलेले आहेत. आणि दमल्यानंतर आपोआपच माणूस सुद्धा झोपतो, तसे तेही झोपलेले आहेत. त्या जलात त्यांनी शयन केलेलं आहे. नार म्हणजे जल, आणि त्या नारामध्ये शयन म्हणजे अयन, त्याचं घर आहे ते. नार म्हणजे अयन. त्या नारात पाण्यात अयन शयन केलं, श अयन असं ते आहे. ते शयन करणारे म्हणून त्यांना नारायण, जलात शयन केलेले ते, नारात शयन केलेले ते नारायण म्हटलं गेलं. म्हणून त्यांची नारायण या नावाने स्तुती करूया आणि मग पुढे जाऊया. नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे. करुणा पारावार वरुणालय गंभीर, घन नीरद संकाशकृत कलिकल्मषनाश, नारायण नारायण जय गोविंद हरे, नारायण नारायण जय गोपाल हरे. त्याच महात्म्यापासून सर्व तत्व उत्पन्न झाली. आता हळूहळू ह्या नारायणापासून सृष्टी कशी उत्पन्न होते ते आपल्याला सांगतायत. प्रथम प्रकृतीपासून महत्तत्व निर्माण झालं. त्यानंतर त्यापासून, त्या महत्तत्वापासून तीन गुण म्हणजे सत्व, रज, तम हे उत्पन्न झाले. त्या तीन गुणांपासून त्रिविध अहंकार निर्माण झाले आणि अहंकारांपासून पंचतन्मात्रा म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांची निर्मिती झाली आहे. आणि तन्मात्रांपासून पंचमहाभूत निर्माण झाली. पंचमहाभूतां म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. आणि पंचमहाभूतांपासून ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय उत्पन्न झाली. आपण कसा विचार करतो नेहमी? पंचमहाभूत आपल्याला पहिल्यांदा माहिती आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. म्हणून पंचमहाभूत प्लस पंचज्ञानेंद्रिय, कारण ती आपल्या जवळ असतात, पंचकर्मेंद्रिय ती आपल्या जवळ असतात, म्हणजे ही 15 तत्व झाली.
नंतर पंचतन्मात्रा म्हणजे शब्दस्पर्श रूप रस गंध, त्यानंतर अहंकार आणि त्यानंतर 3 गुण सत्व रज तम, म्हणजे हे 9, अशी 24 तत्व आणि काल हे 25वं तत्व, अशी 25 तत्व मानली गेलेली आहेत. आणि ह्या 24 तत्वांना ह्या परमपुरुषांनी म्हणजे हा भगवान विष्णू जो निर्माण झालाय त्यांनी ग्रहण केलेलं आहे. नारायण शिवजी, ह्या नारायणाने हे ग्रहण केलंय, शिवजींच्या इच्छेनेच त्यांनी हे ग्रहण केलंय. आणि पुन्हा एकदा ब्रह्मरूप जल असलेल्या त्या जलामध्ये ते निद्राधीन झालेले आहेत. आता हे निद्राधीन झाले ही कथा म्हणजे सगळी विष्णूची ही कथा ब्रह्मदेवानी नारदाला सांगितली, तीच सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितलेली आहे. आणि त्यात त्यावेळेला त्यांनी एक स्तुतीचा श्लोक गायलाय, तो आपण बघूया. नमः शिवाय सांबाय सगणाय ससूनवे प्रधान पुरुषेशाय सर्गस्थित्यंत हेतवे. जे प्रधान प्रकृती आणि पुरुषाचे नियंता आहेत, सृष्टीची उत्पत्ती स्थिती आणि लयाचे कारण आहेत, त्या अंबेसहित पार्षदांसहित आणि पुत्रांसहित असलेल्या शिवजींना नमस्कार असो. ब्रह्मदेव सांगतायत आता नारदांना की परमेश्वर शिवजींनी पूर्वीप्रमाणेच प्रयत्न केलाय, म्हणजे विष्णूला ज्या वेळेला निर्माण केलं त्यावेळेला जसा प्रयत्न केला तसाच त्यांच्या उजव्या अंगातून त्यांनी मला प्रकट केलं आणि विष्णूच्या त्या नाभी कमळात ठेवून दिलं. आपल्याला माहिती आहे की ब्रह्माची निर्मिती ही विष्णूंच्या नाभी कमळातनं झाली आहे. त्यामुळे हे शिवजींनी निर्माण केले आपल्या उजव्या अंगातनं, डाव्या अंगातनं त्यांनी विष्णूला निर्माण केलं, उजव्या अंगातनं ब्रह्माला निर्माण केलं आणि विष्णूंच्याच नाभी कमळातनं उमललेल्या त्या कमळामध्ये या ब्रह्मांना ठेवलं आणि ते आता निघून गेलेले आहेत, ते बाजूला झालेले आहेत, इथे ठेवलंय. विष्णू मग स्वमायेने मोहित त्यांनी करून टाकलेलं आहे या दोघांनाही, ब्रह्मालाही आणि विष्णूलाही. आणि असं मला वाटायला लागलं की मी या कमळातूनच उत्पन्न झालेलो आहे. मला तेव्हा 4 मुख होती, माझी अंगकांती लाल होती आणि मस्तकावर त्रिपुंड्रक होतं. शिवमायेने मोहित झाल्यामुळे माझी ज्ञानशक्ती दुर्बळ झाली. मला चहूकडे कमळाशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. मी कोण आहे, कुठून आलो, माझं कार्य काय आहे, मी कोणाचा पुत्र आहे, मला कोणी निर्माण केलं, अशा अनेक प्रश्नांनी मी भांबावून गेलो आणि माझ्या पित्याचा शोध घ्यायचं मी ठरवलं आणि त्या कमळाच्या देठाच्या आधारे मी आतमध्ये उतरू लागलो. 100 वर्ष ब्रह्मदेव त्या कमळाच्या देठातनं खाली खाली खोल खोल उतरत होते, पण त्यांना त्या देठाचं मूळ सापडलं नाही, म्हणून पुन्हा त्याच देठाच्या आधाराने ते वर चढून आले. वर चढून आल्यानंतर आता त्यांना ते कमळही दिसेना आणि ते संभ्रमात पडले आणि तेवढ्याच आकाशवाणी झाली, तप तप.
आणि ही आकाशवाणी झाल्यानंतर त्यांनी तप करायला सुरुवात केली आहे. भागवत महापुराण आपल्याला असं सांगतं की त्यांनी देवांची 100 वर्ष तप केलेलं आहे आणि त्यावेळेला भगवान विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झालेले आहेत. त्यांचे डोळे कमळासारखे मनोहर आहेत. अंगकांती सजल मेघासम श्यामवर्ण अशी आहे. त्यांनी आपल्या 4 हातामध्ये अनुक्रमे शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेला आहे. सुंदर पीतांबर झळकत आहे. कोट्यावधी मदनांनी लज्जित व्हावं असं त्यांचं मनोहर रूप आहे. शिवाचं वर्णन करताना असं वर्णन केलेलं नाहीये, पण विष्णूचं वर्णन करताना मात्र कोट्यावधी मदनांनी सुद्धा लज्जित व्हावं असं मनोहर आकर्षक असं रूप भगवंतांचं आहे. आणि सावळ्या अंगप्रभेने त्यांच्या सारा आसमंत उजळून निघालाय. आपल्याकडे आपण सावळी अंगप्रभा ही काही फार चांगली मानत नाही. गोरा रंग म्हणजे खूप छान सुंदर, पण भगवंतांचं हे सावळं रूप जे आहे मेघासमान असलेलं, मग श्रीराम अवतारातलं असो, श्रीकृष्ण रूप अवतारात असो, ते सावळा वर्ण हा तेजस्वी असतो. आणि ही कांती कशी आहे असं त्यांनी म्हटलंय, त्याचं वर्णन करताना त्यांनी म्हटलंय की ज्या वेळेला सुवर्ण हे अग्नीमध्ये टाकलं जातं आणि त्यावेळेला ते जेव्हा अग्नीमुळे तप्त होतं त्यावेळेला सुवर्णाचा जो तप्त वर्ण आहे तो कसा आहे तर राखेसारखा राखाडी रंग आहे. तो रंग जो ग्रे कलर आपण ज्याला म्हणतो तो खूप सुंदर दिसतो. त्यामुळे सुवर्णा समान असं भगवंतांना म्हटलं जातं, कारण शुद्ध स्वरूप असलेलं ते स्वरूप आहे. त्या रंगाला शुद्ध स्वरूप असलेला रंग म्हटलेला आहे. गोरा रंग हजार गुण चोरी असं म्हटलं तरी ते पूर्ण शुद्ध आहे असं म्हटलं जात नाही. त्या गोऱ्या रंगावरती डाग अगदी उठून दिसतो. पण सावळ्या रंगाला सगळ्याला सामावून घेण्याची क्षमता सावळ्या रंगात आहे आणि तेवढाच सावळा माणूस स्मार्ट दिसतो, तेजस्वी दिसतो. गोऱ्या रंगाकडे थोडीशी एक शायनेस असतो, बावळटपणाची झाक थोडीशी म्हणू नये असं, पण असं असतं. आणि सावळा रंग मात्र उठून दिसणारा असा हा असतो. हा भगवंतांचा रंग आहे, त्यामुळे ते मनोहर रूप भगवंतांना म्हटलेलं आहे.